नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता 9 वाजले, घरातले सर्व कामं झालेले, पोरं पण स्कूलला गेलेले. ते 11, 11:15 वाजता येऊन जातील. एक्झाम चालू आहे मुलांची, तर आज शेवटचा पेपर आहे त्यांचावाला. तर पहिले मी ना आता स्वयंपाक करून घेते आणि देवपूजा वगैरे सर्व आवरून झालेलं आहे, झाडू पोछा वगैरे सर्व क्लीन झालेलं आहे. पित्तरपाटासुद्धा माझा सर्व आवरला गेलेला आहे. म्हणजे घरातले सर्व कामं झाले माझे. तर आमच्याकडे म्हणता पित्तरपाटा आवरणं, सर्व आवरलं गेलेलं आहे. तुमच्याकडे काय म्हणता कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पूर्ण क्लीन केलं. आमच्याकडे घट बसता, कोणाकडे दिवे लावता, आमच्याकडे घट बसता, बाकीच्यांकडे दिवे वगैरे लावता. तर घट बसता, तर त्याच्यामुळे मला सर्व क्लीन करावं लागतं. सर्व क्लीन झालं, गोधड्यासुद्धा धुतल्या गेल्या. परवाच्या दिवशी इतकं कडक ऊन पडलेलं होतं, त्या दिवशी मी पूर्ण गोधड्या धुवून घेतल्या. आणि काल पण थोडं आभराट होतं आणि आज पण थोडं आभराटच आहे. तर हे चालले आता चिकन आणायला, मटण आणायला, सॉरी, मटण घेऊन या म्हटलं. आणि आपलं 10 दिवस खाता येणार नाही, तर काही नाही, फ्रीज पूर्ण क्लीन करायचं आहे, ते नंतर करणार मी. आणि जमलं तर मग मी आज फेशियल करायला पण जाणार आहे. माझ्या मैत्रिणीला सांगितलेलं आहे, तिला म्हटलं बाई मी खूप थकलेली आहे, माझं फेशियल करून दे. तर मी आहे ना तर लवकरच होम टूरचा पण व्हिडिओ नक्की टाकणार आहे. तर भरपूर मला अशा कमेंट येत आहे, तर ताई होम टूरचा व्हिडिओ टाका. आता नक्की टाकणार, सर्व माझं आवरलं गेलेलं आहे आणि खुशखबरचा पण व्हिडिओ टाकणार आहे मी. तर चला आपण आहे ना, मी पहिले ना आवरून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर आपल्याला बनवायची आहे तंदुरी रोटी म्हणजे नान. तर नानसाठी घेतलं आहे मी गव्हाचं पीठच घेतलेलं आहे. तर माझ्याकडे ना पुरणाच्या पोळींचं पीठ पडलेलं होतं आणि ते साळीने चाळलेलं राहतं आपण लोकवन गहूचं, तर तेच पीठ मी यूज करते आता. त्याच्यात टाकूया आपण जे जे आपल्याला साहित्य लागतं ते टाकून घेते. आणि त्याच्यात ना थोड्या मुंग्या झाल्या होत्या ना, तर मी पूर्ण चाळून घेतलं. हे बघा, दही घेते मी थोडंसं, दही टाकायचं, खूप छान असं लागतं. तेल घेते, तेल नाही ना आपल्या तंदुरीला असा नरमपणा येते आणि खायला पण खूप छान लागते. तर 2 पुळी तेल टाकून घेतलं मी, 2 चमचा मोठे मोठे, आणि मीठ घेते. काही लोक ना सोडा पण टाकता आणि मला सोडा काही यूज करायचा नाही, आपल्याला घरीच खायचं आहे, त्याच्यामुळं सोडा काही घेत नाही मी. आणि पाणी टाकून मळून घेऊ.
2-3 दिवसापासून आहे ना मुलांना आहे ना भाजी पोळीच खावं लागत होतं. 2-3 म्हणजे 8 दिवसापासून तरी म्हणा. तर त्यांच्यासाठी स्पेशल असं काही बनवलं गेलं नाही माझ्याकडनं, कामात होती तर म्हटलं आज चला मुलांसाठी काहीतरी स्पेशल बनवावं. आणि मुलांचं आवडीचं बनवलं ना तर मुलं पण खुश राहतात. आणि मी मुलांचं आवडीचंच बनवते. माझ्या जवळ जर वेळ भेटला ना मी त्यांना काहीतरी म्हणजे असं वेगवेगळं नवीन करून खाऊ घालते. आपण कसं बाहेरचं खाऊ देत नाही ना मुलांना, तर घरी तरी घरी व्यवस्थित बनवतो आपण, व्यवस्थित राहतं आपलं, हाताने सर्व गोष्टी केलेल्या राहता. आणि हॉटेलचं कसं राहतं आपण पाहिलेलं राहत नाही, कधीतरी बाय चान्स खावंच लागतं मुलांसाठी म्हणा, आपल्या मिस्टरांसाठी म्हणा. कणिक मळून झालेली आहे, मी आता एका भांड्यात काढून घेते तिला. आणि इतकी छान हे हाताला सुद्धा चिपकत नाही. आणि यांनी आणलंय मटण. तर आवाज येत होता बाहेरचा, तर मी खिडकी लावली. हे बघा मटण आणलं त्यांनी, मटण भेटलं तर. आणि त्याला मी स्वच्छ धुवून घेते, काढून घेते पहिले. मी ना मटणाचा मसाला कसा बनवते ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी काय करते, पहिले ना कांदे चिरून घेते, कांदे पण लागतात. आणि मटण कसं बनवते मी ते पण मी तुम्हाला दाखवते. तर पहिले ना मी कांदे भाजून घेते. लाईटर इकडे ठेवते मोठा गॅस. आणि मी ना कांद्यांचे ना पुढचे टोक आणि मागचं बाजू पूर्ण कट करून घेते आणि धुवून टाकते. कसं काळे वगैरे झालेले राहता आणि त्यांच्यावरती घाण बसलेली राहते, त्याच्यामुळे मी क्लीन करून घेते कांदे. कधी पण कांदे क्लीन करायचे आणि हे बघ, आणि मग कट मारून घेते. जास्त मध्ये नाही मारायचे खोल, हे बघ, असे कट मारून भाजून घ्यायचे.
आणि खोबरं घेते मी. हे बघ, खोबरं. तर आपले कांदे भाजले की लगे मी खोबरं भाजून घेणार. कांदे आपण व्यवस्थित मस्त भाजून घेऊ आणि पलटवत राहायचं त्यांना, नाहीतर मग एका साईडलाच पूर्ण जळून जातील, त्याच्यामुळे ना पलटून घ्यायचे. तर मी मसाल्याची ना पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. हे बघा, इथं कोथिंबीर टाकून घेतली थोडीशी आणि लसूण घेतलाय आणि अद्रक आहे ना थोडं जास्त घ्यायचं आणि लसूण पण जास्त घ्यायचं. लसूण आणि अद्रक जर जास्त घेतलं ना तर भाजीला पण खूप छान अशी टेस्ट येते, त्याच्यामुळं लसूण आणि अद्रक जास्त. याला मी चिरून घेते. मस्त असं चिरून घेतलं ते टाकून देते. आपले भाजलेले कांदे टाकते आणि याची आता बारीक पेस्ट करून घेते. आताच टमाटे टाकून घेते, त्याच्यात टमाटे टाकून घेऊ आपण. आणि पेस्ट बघा, मसाला किती छान आपला झालेला आहे. तर तेल टाकून घेतलं मी, तेल पण गरम झालंय आपलं. त्याच्यात आपण टाकू जिरं आणि बारीक चिरून घेतलेला कांदा पण टाकून देऊ आपण. आणि आईने गरम मसाला करून आणला आहे तो घेते. त्याच्यात टाकते मी थोडा आपला चिकन मसाला टाकते, थोडा किंचित टाकते. कांदे सुद्धा झाले आपले. त्याच्यात टाकू आपण कांदा लसूण टमाट्याचा मसाला, त्याच्यामुळे मसाले जास्त घ्यायचे.
थोडं झाकण ठेवते, कारण की ना ते तेल उडतंय ना, त्याच्यामुळे मी झाकण ठेवते. तर मी ना मसाले पण टाकून घेतले, हे बघा, आत्ताच टाकले आणि मला लक्षात राहिलं नाही. त्याच्यात मीठ टाकून घेऊ आपण. आणि चिकन मी, सॉरी, मटण आहे ना, मी डायरेक्ट टाकणार आहे. मटण मी डायरेक्ट टाकणार आहे आणि शिट्या काही घेऊन घेतल्या नाही आहे. मटण टाकून आपण शिट्या घेणार आहे. आणि इकडे मसाला पण खूप छान असा, इतका छान वास सुटला आहे. हा हा हा, काळा मसाल्याचं मटण. तर मी आता मटण टाकून घेते. 2 मिनटं मस्त वाफू देते त्याला. तर हे बघा, किती छान असं तेल आलंय आणि कोणाच्या पण तोंडाला पाणी सुटेल इतकं छान असं मटण झालेलं आहे आपलं. वाफून झालं. हा हा हा. आणि त्याच्याबरोबर तंदुरी नान. तर गरम पाणी झालेलं आहे आपलं आणि इकडे भाजीसुद्धा मस्त तेल सोडलेलं आहे भाजीने. त्याच्यात आपण पाणी टाकून घेऊ. गॅस बंद करते मी. आणि आपल्याला किती पातळ ठेवायचं आहे इतकंच पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर मी आत्ताच झाकण खोललं. हे बघा. आणि भाजीला इतकी छान तरी आली आहे आणि जास्त पातळ बी नाही आणि जास्त घट्ट बी नाही बनवली. त्याच्यात टाकू आपण मस्त कोथिंबीर. आणि आणि मुलं येऊन गेलेले आहे, मुलांना देते मी आता जेवायला. झाकण टाकून. तर आपली कणिक बघा इतकी छान झाली आहे गोळा. तर आपल्याला नुसतं चपातीसारखं मळून घ्यायचंय, नाही लाटून घ्यायचंय. कोणाला लांब आवडत असणार लांब करायची आणि गोल करायची राहिली तर गोल. तर झाली आता. आणि थोडी कोथिंबीर टाकून घेते. आणि मुलांना छान वाटतं असं काहीतरी नवीन दिलं की. आणि आपण तिच्यावरती आता वरून खालून पाणी लावून घेऊ. आपलं जसं भाकरीला लावतो ना, तर भाकरीला आहे तर तव्यावरती लावतो आणि रोटीला आहे तर खालीच आपण पाठवरती लावतो. आणि
Not a big piece.
तर हे बघा आपला ताट रेडी झालाय. तर आता मी ना गुडिया दादाला देते जेवायला आणि मग गुडियाला देते. अरे गेले. चहा घेते, या चहा घ्यायला चहा घेऊन घेते. आणि मी चालली थोडी बाहेर. आता वाजताय 5:30. घरातले सर्व कामं झालेले आहे माझे आणि मी आता चालली आहे आज राऊंड मारायला. तर आता पहिले चहा घेऊन घेते. तर चला मी ना चालली बाहेर आणि आज गाडी घेऊन जाते मी, कारण की मला तिकडनं लवकर यायचं आहे. मी गेलेली होती माझ्या मैत्रिणीला बघायला, तिचं ऑपरेशन झालं आहे त्याच्यामुळे मी बघायला गेली होती. तर ती 2 दिवसाने गावाला जाणार आहे आणि उद्या म्हटलं आमोशा येऊन जाईल आणि आमोशाचं बघायला जाणं होणार नाही. भात लावून दिला, मिक्सर साफ करायचं बाकी होतं, काही लोणचांच्या बरण्या क्लीन करायच्या बाकी होत्या, त्या क्लीन करून घेतल्या. आणि थोडं थोडं किरकोळ कामं राहूनच जात आहे, तेवढ्या मी करून घेते. हे बघा मिक्सर क्लीन करून घेतलं, लोणचांच्या बरण्या धुवून घेतल्या, एवढंच काम राहिलेलं होतं.
भात पण झाला आहे. आता आम्ही बसतो जेवायला. तर हे बघ. आणि गॅस ओट्यावरती सुद्धा मी अजून परत आहे ना, मी इकडचे कप्पे माझे ना दोन कप्पे राहून गेलेले होते आणि मला लक्षात आलं आता. तर भात लावला, भात लावता लावता आहे ना मी ते कप्पेसुद्धा काढून घेतले सर्व. त्याच्यातलं सामान, कॅन्टीनचं सामान राहतं माझं यांच्यात, तर दोघांमध्ये तर पूर्ण क्लीन करून घेतले. त्यांच्यात फक्त सामान रचायचं बाकी आहे. आणि त्या काचांना आहे ना धुवावं लागतं, ते आता सकाळी करणार. आता खूप जीवावरती येऊन गेलं माझंवालं आणि पूर्ण पसारा अजून परत तसाच झाला. आणि थोडं जरी काढलं ना तर इतका पसारा होतो, तेवढाच राहून गेला. आणि तुम्हाला सांगते, हे खराब झालं होतं, याचं पाणी काय माहिती इथं टपकतं. हे बघा, अजूनसुद्धा दिसतंय, आता बंद होऊन जाईल ते. आणि हे जेव्हापासून मी आली ना, म्हणजे 2-1.5 घंटा झाला. आता 9 वाजून गेले आणि मी 7 वाजता आली, ते 2 तास झाला. आणि 2 तासपासून ना हे पूर्ण रिपेअर करत होते. त्यांनी रिपेअर केलं पूर्ण आहे ना, म्हणजे ना पाणी चाललं गेलं होतं आणि मुंग्या होत्या ना, त्याच्यामुळे ना त्या मुंगींनी पूर्ण घाण करून ठेवलेली होती. तर ते पूर्ण क्लीन करावं लागलं अजून परत, घाण झालेलं होतं तर तेवढं केलं. आता तोपर्यंत मी बाकीचे कामं केले. रिकामं म्हणजे 5 मिनटंसुद्धा आराम भेटत नाही आहे. तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.